मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये दुधाची विक्री आपण कशा प्रकारे करू शकतो. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आल्यानंतर आपल्याला दूध विक्री या ऑप्शनमध्ये यायचं आहे. दूध विक्रीमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला रेट चार्ट दिसून येतो. म्हणजे दूध विक्रीसाठी जर का तुम्हाला वेगळा रेट चार्ट सेट करायचा असेल तर तुम्ही इथून ते करू शकता. जसं की तुम्ही बघू शकता, मी गाईचा रेट चार्ट इथं सेट केलेला आहे, म्हशीचा सेट केलेला नाही आहे. ठीक आहे. तर या प्रकारे रेट चार्ट सेट झाल्यानंतर दूध विक्रीमध्ये आपल्याला दूध विक्री ग्राहक जोडायचे असतात. जसं की दूध विक्री ग्राहकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर उजव्या कॉर्नरला अधिक बटनावरती क्लिक करून इथे ही सर्व माहिती भरायची आहे. जसं की दूध विक्री ग्राहकचा कोड काय असणार, त्यांचं नाव, फोन नंबर, दुधाचा प्रकार गाय किंवा म्हैस जे काही असेल, त्यानंतर गाईच्या दुधाचा दर हा दरचार्टनुसार ठेवायचा आहे. तर दरचार्टनुसार पण आपण ठेवू शकतो. दरचार्ट मायनस दंड, दरचार्ट प्लस बोनस, निश्चित दर म्हणजेच फिक्स दर, मॅन्युअल रेट एंट्री आणि सर्व मॅन्युअल सर्व मॅन्युअल नोंदी. तर आपल्या पद्धतीने ऑप्शन सिलेक्ट करायचे. जसं की मी दरचार्टनुसार यांची दूध विक्री करणार आहे, तर तसं सिलेक्ट करून आपण इथे पत्ता, गाव, तालुका, जिल्हा आणि अधिक माहिती ही सर्व माहिती भरून आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर मी इथे दूध विक्रीचे ग्राहक जोडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे सेव्ह केल्यानंतर तुमचा दूध विक्री ग्राहक इथे जोडला जाईल. दूध विक्री ग्राहक जोडल्यानंतर आपल्याला इथे एक स्टेप बॅक येऊन इथे अधिकचं बटन दिसतंय, याच्यावरती क्लिक करून आपण त्या दूध विक्री ग्राहकाचा कोड टाकू शकतो. जसं की एक नंबर कोड टाकल्यानंतर त्या ग्राहकाचं को नाव इथे आलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला लिटर टाकायचं आहे, जे काही लिटर असेल. त्यानंतर फॅट आणि S N F, S N F fat S N F टाकल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता दर आलेला आहे. तर पाच लिटरच्या हिशोबाने यांची एकशे बत्तीस रुपये पन्नास पैसे रक्कम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं ऑप्शन दाखवते रक्कम जमा. म्हणजे समजा पाच लिटर दूध तुमच्याकडनं या दूध विक्री ग्राहकांनी घेतलेलं आहे आणि यांनी शंभर रुपये तुम्हाला जमा केलेले दूध घेताना, तर ती रक्कम जमा तुम्ही इथे टाकू शकता आणि अशा प्रकारे त्याला सेव्ह करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे तीस तारखेचं दूध विक्री ग्राहकाची आपण एंट्री केलेली आहे. तर समजा या कस्टमरचं दहा दिवसाचं बिल कंप्लीट झाल्यानंतर या कस्टमरने तुम्हाला जर का कॅश पैसे दिलेले असतील तर ते तुम्ही ग्राहक खाते इथून ती रक्कम जमा करू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता या कस्टमरचे शिल्लक एकशे पंचवीस रुपये दाखवत आहे. तर याच्यावरती रक्कम जमा या ऑप्शनवरती क्लिक करून आपण इथे रक्कम जमा करू शकतो आणि टिप्पणीमध्ये आपल्या पद्धतीने फोनपे किंवा कॅश जर का आपण घेतले असतील तर फोनपे फोनपे किंवा कॅश घेतले असतील तर तसे आपल्याला इथं टिपणे टाकून याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर सेव्ह केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकशे पंचवीस जे शिल्लक होते त्यापैकी मी शंभर रुपये यांचे जमा केलेले तीस सहा दोन हजार पंचवीसमध्ये आणि यांचे पंचवीस रुपये एकूण शिल्लक दाखवत आहे. तर याच्यामधनं तुम्ही ते कॅश पेमेंटमध्ये रिसीव करू शकता. तसेच आपल्याला जर का बिल काढायचे आहे तर बिलामध्ये आपण येऊन बिलं बनवू शकतो. जसं की तुम्ही बघू शकता इथे नवीन बिल बनवा हे ऑप्शन दिसतंय, तर नवीन बिल बनवावरती क्लिक करून आपण इथून नवीन बिले बनवू शकतो. तर नवीन बिल बनवामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे त्या दूध विक्री ग्राहकाचे बिलं त्या डेट मस्टरचे दिसून येतील. जसं की तुम्ही बघू शकता इथे अकरा जून ते वीस जूनचं मी या कस्टमरचं संक दूध विक्रीची एंट्री केलेली आहे. त्यापैकी यांचं एकशे पंचवीस रुपये मागील शिल्लक दाखवत आहे, म्हणजे मागील शिल्लक एकशे पंचवीस आणि चालूची मी जी यांची एंट्री केलेली आहे ती शून्य पॉईंट पंचवीस लिटरची, दर त्यांना चाळीस रुपये हा मी दिलेला आहे. त्यानंतर त्यांची रक्कम झालेली आहे दहा रुपये. तर टोटल त्यांची देय रक्कम म्हणजे येणे बाकी इथे एकशे पस्तीस दाखवत आहे. तर हे बिल तुम्ही सेव्ह करू शकता. सेव्ह केल्यानंतर ते बिल आपल्याला इथे दिसून येते. तर याच्यावरती क्लिक करून आपण याची पी डी एफ अशा प्रकारे काढू शकतो. प्रिंट करा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे पी डी एफ सेव्ह करू शकता. तर याच्यामध्ये do amount जी दाखवत आहे ही एकशे पस्तीस म्हणजे येणे बाकी एकशे पस्तीस इथे दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपण दुधाची विक्री मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये करू शकतो.
Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो.
धन्यवाद.